बरोबर. हा, नमस्कार मित्रांनो, आज अ, नवक्रांतीमध्ये आपले महाराज आलेले आहेत.
हं.
महाराज, नाव सांगा.
सुनील रावसाहेब देशमुख, मुक्काम पोस्ट उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा मित्रांनो, महाराजांनी आपल्याकडून काय नेलं महाराज सांगतील.
ट्रॅक्टर पॉवर विडर नेला आहे.
ही पॉवर विडर महाराज किती दिवस झालं नेऊन?
त्यात तीन वर्ष झाली की
बघा महाराज, मित्रांनो, दोन तीन वर्ष झालं महाराजांनी पॉवर विडर नेलाय.
तीन वर्ष झालं. हां, ते कोळप.
आणि आज कशासाठी आला तुम्ही? कोळपण येण्यासाठी आलेला आहे. आणि योगायोग बघा, महाराज या ठिकाणी स्वतःहून आलेले आहेत. आलेले ओळखलं का नाही तुम्हाला?
हो, ओळखले मी.
<laughs> तर महाराजांनी आलेले ओळखलं. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचं एकच कारण की महाराज जसं महाराजांनी अं, को आमच्याकडून पॉवर विडर नेला त्या पद्धतीनं पुढं भरपूर आम्हाला गिराईक आलं आणि म्हणून महाराजांचं या ठिकाणी धन्यवाद करतो व्हिडिओच्या माध्यमातून.
जय.
आणि कुठंतरी आपला एक देवाप्रती विश्वास असतो आणि त्या ह्यानं महाराजांनी आपल्याला चांगल्या शुभेच्छा दिल्या.
हो
आणि आज कोळपण येण्यासाठी महाराज पुन्हा आला, बरोबर?
हो,
म्हणजे पहिली वस्तू चांगली चालते तुमची.
चांगलं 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 पंप सुद्धा चांगलं चालतं.
होय, आणि ती चांगली चालती म्हणून आपल्याला दुसरं गिराईक म्हणजे तेच गिराईक होऊन पुन्हा दुसरं जर वस्तू खरेदी केली तर आम्हाला बी आनंद होतो.
हम्म. हो
तर मित्रांनो, नवक्रांतीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो की आज आपल्या पाऊस भरपूर झाला यावेळेस.
हो, भरपूर म्हणजे भरपूर पिकावी चांगली आहे.
हा, परंतु आमचं सगळं नियोजन कोंडमोडलं. <laughs> आम्ही काय केलं होतं, आम्हाला वाटलं नाही की बाबा एवढी लोक रिस्पॉन्स देतील कोळप्याला वगैरे. आता ती कोळप्याची गाडी आलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीनं आपण कोळपे रात्रंदिवस काम चालू आहे महाराज.
दणकट बरं. त्याला आपल्याला दुसरं बागात थोडी मोठी पात चालवता येईल का?
चालते की एक फुटाची दीड फुटाची पात चालते.
हा, मग एक आपल्याला बाग, आपली बाग नाही होय.
हा, एक आपण काढून तुम्हाला सगळं दाखवतो.
हम्म.
तर त्याचबरोबर हे पण तुमचे कोण आहेत?
हा, पाहुणे जाईल.
पाहुणे आहेत, ते पण आलेले आहेत. नाव सांगा तुमचं काय?
धनंजय चव्हाण.
धनंजय चव्हाण म्हणून आहेत, उपळ आहेत का?
हा, नाही नाही, हा
संस्था परितेवाडी.
हा, परितेवाडीचे आहेत, तर त्यांचंही स्वागत करतो.
परिचयवाडी ह्यांना बी घ्यायचंय म्हणून.
आणि महाराज त्याचबरोबर आपल्याकडे काही शेतकरी बांधव बी या ठिकाणी आलेले आहेत.
हो
तर सगळेजण कोळप्यासाठी आलेले आहेत, कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी. आणि आपण जे कोळपणी यंत्र बनवलंय ते असं कॉम्पॅक्ट कोळपणी यंत्र बनवलंय की सगळीकडं आंतरपिकामध्ये आपल्याला कोळपणी करण्यासाठी एक नंबर आणि इंजिनवरचा
हो, चांगलं आहे ते. हां हां, इंजिनवर तर बाया मिळत नाही, त्या गड्या मिळत नाही.
बाय. <laughs>
ते एखाद्या गड्याला शिकवलं की ते चालतंय चांगलं.
हा हा,
आणि फोर स्ट्रोक इंजिन आहे म्हणून सांगितलंय तुम्ही.
फोर स्ट्रोक इंजिन आहे पन्नास सीसी.
हां हां, पन्नास सीसी.
अजून कुठं भारतामध्ये पहिल्यांदाच आपण हे फोर स्ट्रोक पन्नास सीसी इंजिन देतोय.
हो हो
ह्याच्यामध्ये पन्नास सीसी फोर स्ट्रोक देण्याचा एक उद्देश असा आहे महाराज की ॲव्हरेज भरपूर आहे आणि ऑइल राहिलं म्हणायची भानगड नाही.
हो
म्हणजे साईडला जी टू स्ट्रोकला ऑइल टाकावं लागतं एक लिटर पेट्रोलमध्ये ती मिक्सिंग, ती भानगड ह्या ठिकाणी नाही.
हो हो हां, ती भानगड नाही.
तर अशा पद्धतीनं अं, चला घ्या कोळप, कवडे कवडे घ्या, असा हळू हळूच खाली घ्या. तर बघा या ठिकाणी इथं कोळप असं दणकट बनवलेलं, जाऊ द्या हळूहळू रोहन.
हो हो
तर ही फ्रेम आहे आणि ह्याला आपण इंजिन बनवलेलं आणि साईडला पत्रा बनवलाय.
हा फ्रेम अजून आपण फवारायचे आपलं हे बसवायला बी येते.
फवारायचं सुद्धा तुम्ही बसवून घेऊ शकता.
हा हम्म.
फवारायचं जे आहे जर या ठिकाणी दोन पट्ट्या मारल्या तर इथं पंप जर ठेवला तरी सुद्धा एकच नंबर फवारतोय, म्हणजे तुम्हाला सगळेच काम होतात.
हा चा मग तीच बघायचं. हा मग तीच त्यासाठी.
जाऊ द्या
बरं कवा मिळाली?
आता दण हा दणकट बघा, खाली जर असं वरण आदळलं काय होतं, पन्नास वर्ष ट्रॅक्टर ह्याला काय होणार नाही.
सामान तर आहे आपल्याकडे, तुमच्याकडे?
हा हा भरपूर आहे सगळं, पार्ट फिरट सगळं.
बरं आहे.
बघा हे कसं वाटतं तुम्हाला.
ती कवा मिळाली?
आता सध्या योगायोगाने तुम्हाला आज बुकिंग करा, एक सात आठ दिवसात देतो, किंवा तुम्हाला जर आता सध्या शिल्लक असेल तर आज देऊन टाकतो, काय अडचण नाही.
हा बुकिंग करून पाच सहा दिवसांनी कवर येते, दहा दिवसात कोळपात येते.
हा चाल, हो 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 हो.
चालते
तर मित्रांनो आज महाराज आलेले आहेत, त्याचबरोबर आपल्याकडे काही कस्टमर पण सकाळपासून या ठिकाणी वाट बघतायत, तर त्यांची थोडी मुलाखत घेतो.
चालते.
या ठिकाणी ते पण थांबलेले आहेत, तर त्यांचं नाव जाणून घेऊया, कुठून आले काय आले. नमस्कार, तुम कुठलं गाव आपलं?
बार्शीवरून आलोय,
बार्शीवरून आलेले आहेत, नाव सांगा.
धनराज गपाट, कोळप्यासाठी आलेलो.
हा बर, कुठं बघितलं?
के घेतलंय मी व्हिडिओ.
को
मी एकोणीस पासून बघतो, दोन हजार एकोणीस पासून तुमचे.
बर बर दोन हजार.
मी रायगडमध्ये नोकरीत होतो, जोपर्यंत रिटायर होत ना तोपर्यंत थांबलो आणि मग आता शेतीसाठी घेतलेलं आहे.
हा हा तिकडून ये ना असं.
सात एकर शेती आहे माझी.
हा बर हा
सोयाबीन असतं, हरभरा पण असतो, कधी कधी उडीद पण असतो.
बरोबर
पण मजुराची जी समस्या आहे त्याच्यामुळं मी गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीस पासून हे तुमचं बरेचसे वेगळे वेगळे व्हिडिओ बघत होतो.
बरोबर हम्म बरोबर.
आता सकाळी खास म्हणजे चला पंढरपूरला आलोय तर मग इकडं जावं आणि सकाळी येऊन, आणि विशेष म्हणजे आमच्या गावातल्यानी एक हा ट्रॅक्टर हिंदुस्थानचा तो पण बुक केलेला आहे सकाळी, माझ्याबरोबरच आले होते ते, आमच्या गावातलेच आहेत.
हा हा बर बरोबर. हा हा
आणि तुमचा जो हा रिस्पॉन्स आहे तो आमच्या भागामध्ये काही लोकांनी घेतलेले आहेत, त्यांचे मी बघितलेले आहेत आणि त्यांचे सक्सेस बघितलं, म्हणून मी खास या ठिकाणी आलेलो आहे.
हम्म बरोबर
त्यांच्याप्रमाणे मला पण म्हणजे आशा आहे की माझं पण इक्विपमेंट तशा प्रकारे काम देईल आणि यशस्वी होईल.
बरोबर. काय वाटतं की बाबा शेतीला आपल्याला मजूर भेटत नाही, मग ही वस्तू जर आम्ही बनवली तर शेतकऱ्यांच्या खरंच फायद्याची आहे का?
हा बस फायद्याचे एकदम फायदे.
फायद्याचे आहे, वेळ वाचतोय
हा
दोन तीन तासात एकर होते.
आणि हां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं करता येईल.
बरं बरोबर
ॲव्हरेज कमी होईल, जास्त होईल, तो आपल्या वापरावरचा भाग आहे
हा
बरोबर
जमिनीच्या ह्याच्यावरती, परंतु जमिनीची मशागत आपल्याला पाहिजे तशी आपण
हा जमिनीच्या ह्याच्यावर.
बरोबर बरोबर.
करू शकतो असं मला विश्वास वाटतो याच्यामध्ये. आणि तुमची जी बनावट आहे ही ती अतिशय सुंदर आहे, म्हणजे असं दणकट बनवलेलं आहे.
हम्म हा हा
आता राहिला विषय मेंटेनन्स तर वेळच्या वेळी करावं लागणारच आहे.
हो हो
त्यामुळे मला वाटतं की चांगला रिस्पॉन्स मिळेल. आणि तुम्ही काही जे बदल जे केलेले आहेत, मी बघत होतो सुरुवातीपासून तेव्हापासून आत्ताचे,
हे पत्रा
हम्म.
तर
लावलाय आता
हा
फार म्हणजे त्यामध्ये आणि मला
घासून कट होऊ नये म्हणून तुम्ही
बरोबर.
वाटतंय की पन्नास सी
बोलला याच्यात.
<laughs>
सीचं जे इंजिन आहे,
मी युट्यूबवर बघत असतो बसल्या बसल्या आपलं तुमची.
हा
पन्नास सी सीचं जे इंजिन आहे फोर स्ट्रोकचं, ते मला वाटतं की सगळ्यासाठी फायदेशीर ठरेल, सक्सेस होईल.
हा सक्सेसफुल. बरोबर.
कारण कसं ऑइल विसरलं किंवा काय असं असं शक्यतो त्याचं काही होणार नाही असं मला वाटतंय.
हा हम्म. बरोबर बरोबर. तर धन्यवाद साहेब, अ, तुम्ही इतक्या लांबून बार्शीवरून आला. अशी गोष्ट जी आपण बनवली त्याची काल पत्रकार सुद्धा आले होते. तर विजन वार्ता म्हणून चॅनल आहे, त्या विजन वार्ताला जर तुम्ही सर्च केलं तर त्यांनी सुद्धा आपली मुलाखत घेऊन गेले. तर लवकरच याचं पेटंट तयार करून बाकीच्या गोष्टी सबसिडीत कसं कोळपं बसल ह्याचा पण आम्ही शेतकऱ्यांसाठी पुरेपूर फायदा याचा कसा होईल ह्याचा अभ्यास करून करणार आहे. आणि शेतकऱ्यांना या कोळप्याबद्दल जर काय माहिती किंवा काय पाहिजे असेल तर डायरेक्ट तुम्ही दुकानला या तुम्ही किंवा ऑनलाईन तुम्ही दोन हजार रुपये भरून बुकिंग करा. तर आज योगायोगाने गाडी कोळप्याची आलेली आहे आणि रात्र दिवस महाराज काम चालू आहे कोळप्याचं.
आज आपलं नशीबच मला सगळं
मी विनंती केली होती, मी आजच बुकिंग केलं, मी आजच बुकिंग केलं आणि मला द्या अशी विनंती केली त्यांनी माझं म्हणजे
हा बरोबर. हा तर आता एक दुसरे एक आपले कस्टमर आहेत, तर त्यांनी दोन हेलपाट झालं कोळप्यासाठी, तर त्यांचंही मी स्वागत करतो आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये. तुमचं नाव सांगा बाबा.
आदिनाथ रामभाऊ सुपेकर, अं, मुक्काम पोस्ट चापडगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
गाव, जिल्हा अहमदनगर.
हा, पाटेवाडी बसले काय? पाटेवाडी
<laughs> महाराज आहे ते.
आम्ही इथं महाराष्ट्र फिरतोय.
हा महाराज आहे ते.
हा, पाटवडीला बाबासाहेब पाटील व ती मामा आहेत.
पाटवडीच कोण सांगा ना. हा बा. काय बोलतो, फिशिंग पण तशीच वाटती.
हो,
<laughs>
सभापती होते ते
हा, सभापती म्हणजे मा तालुक्यात दरारा होता तर
घर अनगरकर सर.
बर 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 बर.
लय भयान माणूस आहे.
तर धन्यवाद, आपली ओळख बी निघाली. <laughs> तर तुम्ही किती दिवस झाला अगोदर आलता कोळप बुकिंग करायला?
हा, एक प- चार पाच दिवसापूर्वी.
मग त्यावेळेस काय मिळालं नाही का?
नाही, शिल्लकच नव्हतं.
<laughs> तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला हसण्याचा विषय नाही, का
हा.
नाही हा.
तर एवढं कामच आहे की त्याला आज समजा बनवलं तर दुसऱ्या दिवशी माल शिल्लक राहत नाही.
हम्म. हम्म. होय.
तुम्ही आला आणि आज योगायोगाने सकाळपासून तुम्ही थांबलाय, तर यांना कोळपा आज आपल्याला द्यायचा आहे.
थांबलो होतो ना.
मित्रांनो तुम्हाला जर पाहिजे असेल तर पटकन तुम्ही दोन हजार रुपये भरून बुकिंग करा. म्हणजे काय होतं की आम्हाला बनवायला पुढं चालू असते रातना दिवस.
चालू असतं, बरोबर.
तर धन्यवाद, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो.
तुम्हाला शुभेच्छा.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना हे कोळपं गरजेचं आहे ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय हरी.